हरिओम नमस्कार, मी रुपाली रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज इथे मी एक मीटर कपडा घेतलेला आहे. बेचाळीस साईजचं मी पेपर कटिंग इथं तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्यांची बाही लांब आहे म्हणून मी इथे एक मीटर कापड घेतलेलं आहे. तर तुमची लांब बाही असेल तर तुम्ही एक मीटर घ्या किंवा ऐंशी सेंटीमीटर घेतला असा तरी चालेल. तर मी इथे पहिल्यांदा इथे मी पाठीचं जी बॅक साईड असते ती मी ठेवलेली आहे. तर इथे मी बघा घडी आधी करते, किनारीला किनारी लागून मी घडी हे केलेली आहे, पिसाची घातलेली आहे. त्यानंतर पाठीचा जो भाग असतो तो मी ठेवलेला आहे. घडी कुठल्या साईडला पाठीचा जो भाग असतो, गळ्याची साईड येते ती ठेवायची आहे आपल्याला. त्यानंतर बाही अशा पद्धतीने काटाला ठेवायची आहे, आतल्या साईडला हे करून शानी. त्यानंतर इथे बघू शकता मी कटोरी ठेवलेली आहे. तर बघू शकता कशा पद्धतीने, कारण मा माप मोठा असल्यामुळं प्रॉब्लेम येतो. तर इथे बघू शकता साईड पट्टी पण मी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला जे ब्लाउजाचं माप आहे तर ते आपण हे करायचं आहे. त्यानंतर मी इथे बघा योगपट्टी जी आहे ती डायरेक्टची निघत असली तर ठीक आहे. त्यानंतर मी नंतर दाखवणार आहे योगपट्टीचं कसं कटिंग करायचं असते ते. त्यानंतर बघा इथे मी आखून घ्यायचं आहे. जसं जसं आपलं पॅटर्न आपण ठेवलेलं आहे तसं तसं आपण आखून घ्यायचं आहे. जे नवीन असतात त्यांना त्यांनी कधीही लक्षात ठेवायचं, पाठीचा भाग असतो तो कधीही घडी कुठल्या साईडला ठेवायचा, जेणेकरून कुठलाच प्रॉब्लेम येऊ नये. कटिंग करता वेळेस वेगवेगळं बाहीचं जे पेपर कटिंग असतं ते ओपन करून ठेवायचं, सिंगल ठेवायचं नाही. कारण काय होतं, सिंगल ठेवलं असं तर एकच भाग निघतो बाहीचा, डबल निघत नाही. तर ओपन करून घडीवरती आपण जे मी ओपन केलेलं आहे तशा पद्धतीने तुम्ही बाही ठेवायची आहे आणि ती पण आखून घ्यायची आहे. मी इथे साईड पट्टी सगळी कुंड आखून घेतलेली आहे, तशाच पद्धतीने तुम्हालाही आखून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मी कटोरी जी आहे ती आखून घेत आहे. तर मी ब्लाऊजचं हे बेचाळीस साईज ब्लाऊज पेपर कटिंग आहे ते मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर बघायचं असेल व्हिडिओ तर तुम्ही नक्की बघू शकता. मी ते लिंक शेअर केलेले आहे. आपल्याला कटोरी किती ठेवायची किंवा छातीचा घेर, शोल्डर वगैरे किती ठेवायचं मी त्यात सगळी माहिती दिलेली आहे. तर ते तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला व्हिडिओ बघायचं असेल तर. त्यानंतर मी इथे बाही पण आहे ती मी आखून घेतलेली आहे. तर चॅनेलवरती तुम्ही माझ्या नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. तुम्हाला कुठल्या साईजचं पेपर कटिंग हवे असेल तर नक्की विचारा, कटिंग हवे असेल तरी विचारा, टीचिंगचं पण तुम्ही विचारू शकता. मी इथे योगपट्टी राहिलेल्या कपड्यामध्ये काढणार आहे. तर आधी मी इथे बघा कशा पद्धतीने आखून घेतलेले आहे, तसे तुम्हाला पण आखून घेऊन पहिल्यांदा पाठीचा भाग जो आहे तो मी शोल्डर कटिंग करून मुंडा कटिंग करून घेत आहे. त्यानंतर आपली साईडची जी बाजू असते ते अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे. तर मी ह्याचा टीचिंगचा पण व्हिडिओ अपलोड करणार आहे, कारण हा व्हाईट पीस आहे तो सोमवार स्पेशल म्हणजे सोमवार आता आपले श्रावण महिन्यातले येणार आहेत त्यासाठी म्हणजे शिवाय टाकलेले आहे. तर मी ह्याचा व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. हा पण व्हिडिओ खूप सुंदर पद्धतीने होणार आहे. तर त्यानंतर आपल्या कटोरी जी आहे ती मी जशी आखलेली आहे तशीच कटिंग केलेली आहे. तर तुम्हाला पण अशाच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. प्रत्येक पार्ट हा व्यवस्थित कट झाला पाहिजे, अजिबात इकडे तिकडे आख आखता वेळेससुद्धा आपलं काय होतं थोडंसं इकडे तिकडे आखता वेळेस प्रॉब्लेम येतात, तर तसं नाही झालं पाहिजे. जसं आहे तसं आखून घ्यायचं आणि त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग पण करायचं आहे. ब्लाऊज पीस हलला तर इकडे तिकडे व्यवस्थित करून घ्यायचं आणि त्यानंतर कटिंग करायचं. नवीन असता त्यावेळेला कळत नाही की तुम्हाला कशा पद्धतीने का हे झालेलं आहे, हललेलं आहे कापड किंवा काय, याची काळजी घेऊनच मग नंतरच तुम्हाला कटिंग करून घ्यायचं आहे. तर आपल्या चॅनेलवरती असेच नवीन नवीन मी व्हिडिओ घेऊन येत असते, नवीन नवीन साईजचे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथे मी बाहीचा जो भाग आहे तो मी तुम्हाला कसा कटिंग करायचा ते सांगत आहे. बाहीचं कधीही पॅटर्न हललेलं असतं, शेवटीला सगळ्यात कटिंग करतो आपण त्यावेळेला शेवटीला बाही घ्यायची. काट जे असतात मागं पुढे असतात तर ते आपण एकदम व्यवस्थित करून घेऊनच कट करायचं. बाहीचा जो वरती गोल टाईपमध्ये राऊंडअप आहे तशा पद्धतीने कट करून घ्यायचं. साईडचं जे आहे ही कॉटनची बाही आहे, कॉटनमध्ये मी दीड इंच बाहीला वाढवलं होतं, तर तशा पद्धतीने इथे क्रॉसिंग पण ह्याचं कटिंग असतं पुढच्या बाजूला, दंडघेर असतो त्या साईडला, तर तशा पद्धतीने आपण ते कटिंग करून घ्यायचं, म्हणजे टिचिंगच्या वेळेला आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. तर आपले इथले भाग जे आहेत ते सगळं झालेले आहे. तर मी इथे तुम्हाला योगपट्टी कशा पद्धतीने काढायची, तर मी योगपट्टी ऑलरेडी अर्धा इंच वाढवली होती पेपरामध्ये, तर आपल्याला परत नंतर वाढवायची नाही आहे. तर इथे माझी सिंगलचीच योगपट्टी निघत आहे, तर मी दुसऱ्या कपड्याची इथे योगपट्टी काढून हे करणार आहे, आतल्या साईडून लावणार आहे, कारण कापड आपलं कमी आहे. कमी कापड असलं की दुसऱ्या कुठल्याही कलरचे तुम्ही योगपट्टी लावू शकता.
ते आतल्या साईडला जाते, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम येत नाही. आपण ज्या वेळेला पेपरावरती अर्धा इंच योगपट्टीमध्ये वाढवतो तर त्यावेळेला आपल्याला कपड्यावरती वाढवायचं नाही आहे, नाहीतर योगपट्टी मोठी होते. तर इथे राहिलेल्या कपड्याचं मी जो कापड जे आहे ते राहिलेलं आहे त्याच्या मी पट्ट्या काढणार आहे. तर गोटपट्टी आपली एक इंचाची असते, बटनपट्टी काचपट्टी सव्वा दोन इंचाची असतात आणि पाटीची पट्टी दीड इंचाची असते. तर इथे मी माझे सगळे पार्ट कटिंग करून झालेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि thank you माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.